नमस्कार मंडळी, मी Mayra surve आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहात कोकणी पद्धतीतील बोरांची रेसिपी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते ती नक्की कमेंटमध्ये सांगा. बनवायला खूप सोपी आहे, तर ही रेसिपी नक्की ट्राय करून देखील बघा. तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आपण बोरं करण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते पाहूयात. हे मी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलं आहे, अर्धा किलो मैदा घेतला घेतलेला आहे, त्याच्यानंतर एक वाटी खोबरं घेतलं आहे, चारशे ग्रॅम साखर घेतली आहे आणि हे दोन पेले मी दूध घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी देखील घेतलं आहे. दीड पेला मी दूध घेतलं आहे आणि एक पेला पाणी घेतलं आहे. त्याच्यानंतर हे सत्तर ग्रॅम तीळ घेतलेले आहेत आणि हे शंभर ग्रॅम तूप घेतलं आहे मी, ते वितळून घेतलं आहे. तर सर्वात प्रथम मी हे दोन्ही पिठं चाळून घेणार आहे. चालू केलं ना? तर मंडळी, हे चवीपुरतं मीठ टाकते मी याच्यामध्ये. माऊ आता हे एक वाटी खोबरं घेतलं आहे ते आपण टाकूयात. तीळ टाकूयात. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. ते हे काय ते तूप एकदम कडकडीत घालू ना,
हम्म.
आणि तब्येत मग आता एक खालती बघ टेबलच्या खाली.
जरा गरम करते. गप्पा.
हा बरोबर.
आता ही साखर घेतली आहे ती दुधामध्ये टाकून वितळवून घ्यायची आहे. थोडंसं गरम करणार आहे मी.
भक्ती नाही आपण नाहीतर.
आता हे तूप ओतून आपण हे पीठ भागवून घ्यायचं आहे.
तर मंडळी, दूध आणि पाण्यामध्ये मी साखर मिसळून घेतली आहे वितळून. ते आता टाकून आपण हे पीठ मळून घेऊयात. तुम्ही साखर मिक्सरला दळून देखील घेऊ शकता. आता मी याच्या याच पाण्यामध्ये वितळून घेतली आहे. याच्यामध्ये थोडी वेलची पूड देखील ॲड करायची आहे. मी विसरली होती, आता ॲड करते. ही वेलची पूड एक चमचा छोटासा टाकते मी फ्लेवरसाठी. त्याच्यावर थोडंसं तेल टाकून मळायचं आहे, जास्त तेल नाही टाकायचं आहे, हाताला चिकटू नये म्हणून. तर मंडळी पाहू शकता, हे आपलं पीठ मळून झालं आहे. आता हे मी अर्धा तास ठेवणार आहे बाजूला. त्याच्यानंतर असे छोटे छोटे गोळे करून आपल्याला तळायचे आहेत. सेम अगदी छोटे छोटे बोरासारखे आपल्याला गोळे करायचे आहेत, म्हणून याचं नावच बोरं आहे. हे आपल्या कोकणामध्ये जास्त बनवली जातात. तर नंतर पाहूयात आपण अर्ध्या तासाने. आता हे मी पीठ झाकून ठेवते, असं पॅक करून ठेवते मी. तर मंडळी, अर्धा तास झाला आहे आणि हे आपण आईनी बोरं करायला घेतली आहेत.
तरी मेलाच रांडेच्या त्याला त्यांची बारा दिवस झाली बाई बुवा ओरडता. रांडेचा.
सांगितलं रविवारच्या नंतर टाका म्हणून, तर लगेच टाकायची पण सुरुवात झाली.
तर असे गोल गोल फिरून गोळे करायचे आहेत त्याचे बोरान एवढे पाहू शकता, एवढे झाले आहेत. तर मंडळी मी तेल गरम करत ठेवलं होतं. आता ही आपण जी बोरं केली आहेत ती तळून घेऊयात. ती चार चार बोरं सोडायची.
गॅस बारीकच ठेव.
तर मंडळी आपण बोरं कढईत सोडलेली आहेत, पण आपण लगेच ती परतायला जायची नाहीत, नाहीतर ती बोरं फुटली जाऊ शकतात. म्हणून थोडा वेळ दोन तीन मिनटं थांबायचं, त्याच्यानंतर मग आपण ती बोरं हलवायची जरा. आणि आपण गॅस बोरं तळताना स्लोच ठेवायचा, एकदम मंद. फास्ट केलं तर ती बोरं आतून शिजली जाणार नाही, त्याच्यामुळे गॅस हा एकदम मंदच ठेवायचा आहे. आणि बोरं फ्राय व्हायला एक दहा ते पंधरा मिनटं जातात, त्याच्यामध्ये आपली दुसरी कामं देखील होऊन जातील, त्याच्यामुळे त्याला सारखं लक्ष देऊन राहायला लागत नाही. तर मंडळी मी आता ही बोरं हलवून बघते, ही बघा. तर मंडळी आपली बोरं ही थोडीफार भाजत आली आहेत, ही बघा अजून भाजली पाहिजेत, म्हणजे अजून ही तळली गेली पाहिजे. तर मंडळी पाहू शकता आपली बोरं चांगली फ्राय झाली आहेत आणि ती तेलामध्ये खाली देखील बसली आहेत, म्हणजे आपण समजून जायचं की आपली बोरं चांगली फ्राय झाली आहेत. तर आता ही आपण काढून घेऊयात.
हे बघा, मस्त फुटली देखील आहेत बोरं आणि चांगली फ्राय झाली आहेत. हे बघा, अशी बोरं मध्ये अशी तड फुटली पाहिजेत, म्हणजे आपली बोरं चांगली झाली समजायची. गरम आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे मी बाकीची बोरं फ्राय करून घेते आणि नंतर सगळी फ्राय झाली की मी तुम्हाला दाखवते. तर मंडळी पाहू शकता आपली बोरं बनवून झालेली आहेत. रेसिपी खूप सोपी आहे, पण बोरं बनवायला म्हणजे फ्राय व्हायला खूप वेळ लागतो. पण रेसिपी ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये देखील नक्की सांगा की तुम्ही बनवलेली बोरं कशी होतात. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.